हॅलो.
हा हॅलो ताई, मला एक अनुभव शेअर करायचा आहे, करू शकते का?
हो, हो, बोला ना.
हा ताई, तर मला आजचा सर्व सेवेकरांना सर्वात प्रथम माझा नमस्कार.
हं.
तर आज माझ्या आणि ताई तुम्हालाही माझं खूपच thank you very much, कारण माझे जे अनुभव आहे ते तुम्ही खूपच सुंदर एडिटिंग करून हे केलेले आहेत.
हं, हं, हं. हं. हं, हं. <chuckles>
आणि ताई आता काय झालेलं आहे, स्वामींचं माझं नातं खूपच घट्ट झालेलं आहे की क्षणभर त्यांच्याशिवाय राहत नाही मला.
हं. हं. <chuckles> अरे वाह! किती छान.
हा, तर ताई हा माझा जो अनुभव आहे हा माझा लग्नाचा आहे.
हं, हं.
तर कसं, हा तर साधारण मी 1991 साली पास आउट झाले दादा कॉलेज बुधगाववरून.
अच्छा, अच्छा. हां.
तर ताई माझा स्वभाव इतका विचित्र होता आणि इतका किरकिरे होता की माझे आई वडील म्हणायचे, ज्याच्या घरी आता शक्यतो वडील आपले निगेटिव्ह बोलत नाहीत ना मुलीच्या संदर्भात.
हं, हं. <chuckles> हं. नाही, नाही. आई-वडील कधीच बोलत नाही. खरं आहे.
तर माझे वडील म्हणायचे, तू ज्याच्याशी लग्न करशील त्याचं आयुष्य बर्बाद होईल, कारण तुझा स्वभाव इतका विचित्र आहे.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई मला स्वयंपाक करता येत नव्हतं, माझा स्वभाव किरकिरी, कोणाचं ऐकत नव्हतं, उलटत होते, म्हणजे सगळे निगेटिव्ह पॉइंट सगळे असायचे माझ्यामध्ये.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि तुम्ही विचार करा, एकदा माझा धाकटा भाऊ आता जो अमेरिकेमध्ये आहे, त्याचं नाव राजीव आहे, तर त्यांना नुसतं मला म्हटलेलं होतं की वरण वाईट झालेलं आहे.
हं. हं, हं. हं, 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 हं.
तर ते असं म्हटल्याबरोबर मी काय करा, इतका रागावर कंट्रोल नव्हता, मी सबंध ते वरणाचं पातेलं घेतलं आणि त्याच्या डोक्यावर उपडं केलं.
हं. गरम?
गार होतं थोडंसं, पण त्याच्या डोक्यावर उपडं केलं मी.
अच्छा, अच्छा.
एवढा माझा रागावर कंट्रोल नव्हता ताई.
बापरे! <laughs> बापरे!
हा, मग तो बिचारा एखादा असलं तर तिथं मला हे केलं असतं ना, तर तो बिचारा गेला आणि न बोलता आंघोळ करून आला.
हं.
म्हणजे एवढं माझं हे होतं.
बाई गं! एवढा चांगला आहे तुमचा भाऊ?
हो ताई. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, मग मी मग नंतर साधारण माझ्या मधला भाऊ आहे त्यानं लव्ह मॅरेज केलं.
हां. <chuckles> हां, हां.
आणि हा त्याची बायको दाताची डॉक्टर आहे. तर मग हळूहळू माझंही वय 26 वर्षापर्यंत झालेलं.
हं, हं. हं, हं.
तर मग मला आईला वडील सोबतीला आहे, भावानं तर त्याची बायको आहे.
हो, हो.
मग हळूहळू मनामध्ये विचारायला लागलं की मला माझ्याशी मला कोण, आपण आजारी पडलो हे झालं तर कोण.
हं, हं. बरोबर, हो.
आणि कसं होतं, वडील म्हणायचे की मी स्वतःहून बघणार नाही तुला.
हं, हं.
कारण त्या एखाद्याचं आयुष्य मला आयुष्य बरबाद करायचं नव्हतं.
स्वभावामुळे. <laughs> आई गं!
तर मग याच्यामुळं मग आणि कसं झालं ताई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मला माझ्या बरं मग पण काय झालं हां, आणि नंतर मग हळूहळू मलाही फील, मी त्यावेळी वॉलचंदला ME करत होते.
हं. हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ME करायला लागल्यावर ताई मला, हां, माझं मास्टर झालेलं आहे इंजिनिअरिंगमध्ये, वॉलचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून.
ME झालंय तुमचं? बापरे!
तर मग त्यावेळी ताई तिथं ME करत होते, पण ते त्यावेळी पाटील मॅडम म्हणून होत्या माझ्या हेड ऑफ the department.
हां, हां, हां. हं. हां, हां.
तर तिथं मी पहिल्या परीक्षेमध्ये चांगले मार्क पडले, पण नंतर झोपायला लागले मी आणि माझं कशामध्ये लक्ष लागेना झालं, म्हणजे याच्यामध्ये माझं हे झालं, म्हणजे लक्ष लागेना.
हां, हां. हं.
तर मग त्या मॅडमनी बघा, म्हणजे माझे त्या गुरु होत्या एमईला, त्यावेळी गुरु शिष्याचं आमचं नातं कसं, त्यांनी मला घरी बोलवलं आणि त्यांनी मला विचारलं की बाई तुझं का लक्ष लागत नाही.
हं, हं. हां, हां. अच्छा. हां, हां.
मी म्हटलं, मी सांगितलं की मला लग्न करायचंय आणि मला हे, ते म्हणाले तू एक काम कर, आता तू लग्नाचं वय आहे, ME 5 वर्ष गॅप असतो, तू कुठंतरी नोकरी शोध, लग्न कर आणि मग ये म्हणाले.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि स्पेशली मॅडम, त्या मॅडम आहेत ना पाटील मॅडम म्हणून, त्या माझ्या लग्नाला पण आलेल्या, इतक्या छान आहेत खूप, त्यांच्याविषयी नंतर सांगेन.
हं, हं. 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 हां, हां.
मग त्याप्रमाणे मी काय केलं माहितीये,
हं.
त्यावेळी मी थोडासा गॅप घेतला आणि याला गेले बॉम्बेला.
हां. हां, हां.
आणि मी त्यावेळी 11 महिन्याच्या याच्यावर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बॉम्बे बांद्र्याला आहे, तिथं मी लागले.
हं. हं. हं, हं.
मग हळूहळू आता आई वडिलांना मी डायरेक्ट हे सोडलं ऑर्डर की मला आता मला लग्न करायचं, तुम्ही काही करा आणि मुलगा शोधून आणा.
हां. आई गं!
आता तू आता फर्स्ट मध्ये माझे भाऊ हे करायला लागले, म्हणजे की बाबा आता असं काय गुड्डा-गुड्डीचा खेळ आहे का की बाबा लग्न करायचं आहे वगैरे, की बाबा आता पण काय काय नाही आता.
<laughs> हां. <laughs>
मग माझी आई माझ्या बाजून होती, ती काय म्हणाली, काय तुम्हाला मुलीला ठेवायचंय का वगैरे.
बरोबर.
ह आणि काय झालं ताई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, सगळे निगेटिव्ह होतं.
हं. हां, हां. हां, हां.
हाईट कमी होती, चष्मा लागलेला होता आणि ऐन वेळी दाखवायच्या वेळी मला चिकन पॉक्स ना, सगळं चेहऱ्यावर चिकन पॉक्स झालेले, व्रण होते.
हां. हं. अरे, अरे, अरे! व्रण होते ते. हं.
<laughs> आणि वेट फक्त एक गोष्ट होतं, वेट कमी केलेलं होतं मी त्यावेळी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग सगळ्यांनी आणि अशा ह्याच्यामध्ये नववधू मी म्हणून मी कशी उभारणार ना.
हं. बरोबर. हं.
आणि हा सगळे एकच प्लस पॉइंट होता म्हणजे नोकरी आणि माझं शिक्षण.
हां, हां.
हाच प्लस पॉइंट होता.
हां.
मग हळूहळू वडिलांनी काय केलं, पुण्याला परत रोहिणीमध्ये वगैरे असं नाव नोंदवायला सुरू केली मराठ्यांची स्थळं वगैरे.
हां, हां, हां.
मग त्यावेळी कसं होतं माझं, मला कुठलाही नवरा, माझ्या अटी अटी कशा होत्या बघा ताई.
हं. हां.
एक दोन थोडासा मोठा होईल पण सांगते, ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे ताई, म्हणजे कसं गणपती बाप्पानी आणि श्रीकृष्णानं मला मदत केली.
बरं. हां. हो, त्यावेळेला तुम्ही गणपतीचं आणि कृष्णाचंच करायचं.
हो हो, तर ते मी सांगते तुम्हाला पुढे.
हं.
तर ताई कसं झालं माहिती आहे, एक तर मला बरं माझा नवरा होता तो इंजिनियर पाहिजे होता.
हं. हं, हं.
दुसरं म्हणजे एकत्र कुटुंब नको होतं मला.
अच्छा.
तिसरं म्हणजे त्याची शेती पाहिजे होती. चौथं म्हणजे त्याला टक्कल आणि मिशा नको होत्या.
अरे बापरे! <chuckles>
आणि पाचवं म्हणजे त्याला माझ्या फील्डमधलाच असायला पाहिजे. आता त्या काळामध्ये हेमा मालिनी हे होती प्रसिद्ध.
अरे बापरे!
माझी आई म्हणायची, अगं तू एवढ्या अटी घालतीयेस, हे तुला, तू काय स्वतःला हेमा मालिनी समजते का ग?
हां. <chuckles>
असं हे अटी. मग आता माझ्या समोर माझे आई वडील सगळ्या भावाने डोकं टेकलेलं होतं बाई, तिच्या असल्या अटी.
हां, हां. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई, काय काय वेळा दोन वेळाला स्थळं आलेली होती. एक होता तो हे बरं इंजिनियर होता, मरीन इंजिनियर.
हां.
तो आल्या आल्या म्हणाला की माझ्या वडिलांनी एवढे पैसे खर्च केलेत.
हं.
मी त्याला म्हटलं की पहिला बाहेर व्हायचं, त्याला बाहेर काढलं मी.
अच्छा. हं. हां, हां.
दुसरा होता तो डावरी घेणार म्हटलं की हे घेणार म्हटलं, हुंडा घेणार म्हटलं की त्याला बाहेरचा रस्ता दाखवायचे मी.
हां. हुंडा. हं. अरे बापरे! हां.
तू पहिला उठ म्हटलं इथून, नाहीतर मी माझा हात जायच्या आधी तू उठ,
<chuckles> आई गं!
असं करेन. आणि मग माझी भाऊजाई वगैरे नवीन होती, ती म्हणाली अहो अक्का जरा, मला अक्का म्हणतात सगळे, तर अक्का जरा दमान, अहो तुम्हाला लग्न करायचं आहे, मग तो नवरा पळून जाईल का ना तुम्ही, असं जर तुम्ही पवित्रा घेतला.
<chuckles> हां. अच्छा. <laughs> हं.
त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की मला, त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही साडी नेसायचं आणि नाजूकपणानं चालायचं. माझी चाल पण कशी ढबाढब, म्हणजे काही घेतलं तर हातातनं पडायचं वगैरे असं होतं.
हां, हां. हां, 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 हां.
मग नाजूकपणानं चालायचं म्हणाली वगैरे. तिनं माझं सगळं रिहर्सल करून घेतली की बाबा असं आहे.
हं. आई गं!
मग तर ताई कसं झालं तर मग हळूहळू आम्ही हे करायला लागलो. तर त्यावेळी माझ्या भाऊजाईची बहीण आई होती, तिनं सांगितलं की विष्णू तुम्ही ना सुभद्रा भरण हे जे पुस्तक असतं ते वाचा.
हं. हां. हो. हां. अच्छा. अच्छा. हां.
सुभद्रा भरण म्हणजे कसं आहे, सुभद्रेचं हरण केलं ना, तर तिनं आपल्या अर्जुनाला धावा केला की मला वाचव म्हणून.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
मग ते म्हणजे कसं आहे, आपण सुभद्रा म्हणजे आपण स्वतः आणि ते अर्जुन म्हणजे आपला होणारा नवरा, त्याला आपण सांगतो की आपला आत्मा की बाबा तू माझ्याकडे ये, माझा आणि माझं हरण कर म्हणून.
हो, हो, हो. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
ते पुस्तक छोटं असतं ताई, आणि ज्यांचं लग्न होत नाही ते वाचतात ते.
अच्छा. हो, हो, हो.
आणि हा सुभद्रा हरण ते पुस्तक.
हो.
आणि ते आम्हाला कुठं माहित होतं ते, म्हणजे असं व्यवस्थित एका मंचावर बसून त्याला हळदी कुंकू लावून असं वाचायचं असतं, आम्हाला कुठं माहित होतं.
हां. हं. हां, हां.
आम्ही उठलं की याच्यामध्ये लोळत पडलं ना याच्यामध्ये बेडवर घ्यायचं, सकाळी वाचायचं, संध्याकाळी वाचायचं, कधीही वाचायचं, त्याला आम्हाला काय माहित नव्हतं, त्याचं सोपस्कार आम्हाला माहित नव्हतं ना.
<laughs> हां.
आणि हे केलं. आणि ताई काय झालं माहित आहे, तर ते त्याच्या मागे आता मिस्टर माझे पती आहेत ना,
हां. हं.
तर ते कामानिमित्त पुण्याला मित्राकडे गेलेले होते. तर ते सिद्धिविनायकाला गेले होते.
हां, हां, हां.
तिथं सिद्धिविनायक माहित आहे ना तुम्हाला?
हो, हो.
नाही, सिद्धिविनायक आपला पुण्याचा गणपती हो, दगडूशेठ हलवाई.
हं. अच्छा. हां, सिद्धिविनायक इथे दादर.
तर दादरला आहे. तर दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला गेलेले होते.
हां.
तर त्यांच्या मित्रानं सांगितलं होतं की असं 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 तुझं आता लग्नाचं वय झालेलं आहे आणि तू तुझं इथं नाव नोंदवूया.
हां, हां.
त्यांनी मराठा मंडळमध्ये नाव नोंदवलं. आणि माझ्या पतीचं काय होतं, तर माझे धाकटे दीर आहेत, ते माझ्या पतीनं त्यांना एक मुलगी आलेली, MCA झालेली, ती बघायला म्हणून पाठवलेलं आहे ना, तर माझ्या धाकट्या दिरांना ती मुलगी आवडली, मग त्यांनी स्वतः करून घेतली.
अच्छा. हं. हां. हां, हां, हां. हं.
म्हणजे इकडंही सुद्धा माझ्या पतीच्या धाकट्या भावाचं लग्न झालेलं होतं.
हां. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे इकडं माझ्या भावाचं झालेलं होतं, मधल्या भावाचं, त्यांच्याही धाकट्या भावाचं लग्न झालेलं होतं.
हां, हां, हां.
मग त्यांनी मग ते याला दगडूशेठ हलवाईच्या गणपतीमध्ये ते याच्यामध्ये कानामध्ये सांगायचे की असं असं मला लग्न करायचे, मुलगी इंजिनियर वगैरे सांगितलं त्यांनी.
हं. हां, हां, हां.
आणि त्या काळामध्ये मी दादरला टेक्निकल हायस्कूलमध्ये हो हे म्हणजे जात होते. तर त्यावेळी मी तिथं सिद्धिविनायक असायचं ना, तर सिद्धिविनायकाला मी नेहमी म्हणायचे की ह्या माझ्या परमेश्वर गणपती बाप्पा या माझ्या अटी आहेत आणि याच्याप्रमाणे मला दे म्हणून.
हां. हां, हां, हां. <chuckles> <chuckles>
मग हे झाल्यावर ताई, मग ते झाल्यावर मी असं एक एक 10-12 वेळा मी गणपतीच्या, ते तुम्हाला माहित आहे ना, उंदराच्या कानामध्ये सांगितलं ते गणपती बोल पर्यंत पोचतं.
बोलतात. हां. हो, हो. हां.
तर मग ताई असं झालं, तर एक दिवस मला कॉलेजमधून आल्यावर हे त्यावेळी मी म्हणजे मला दीर नाही, हे मला सासरे नाही, पूर्वीच वारलेले होते.
<chuckles> हं. हं. हां, हां.
आणि माझ्या याच्यापूर्वी सांगितलं नव्हतं की माझ्या सासूबाई आहेत त्या दुसऱ्या नंबरच्या म्हणजे पत्नी आहेत माझ्या सासऱ्यांच्या.
अच्छा. हां.
पहिल्या पत्नीची चार मुली आहेत आणि ती वारल्यावर मग दुसरी पत्नी केली माझ्या सासूबाई, त्यांना 3 मुलं 2 मुली झाल्या.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे टोटल मला 6 नंदा 2 दीर आहेत, एवढी मोठी फॅमिली आहे ताई.
हो, हो. हो, हो.
तर पण त्यावेळी म्हणजे माझ्या सासूबाई गावी असायच्या ना, मग त्यामुळे मग मला वडिलांनी सांगितलं की अगं तुला असा असा एक मुलगा येणार आहे बघायला, की इंजिनियर आहे, गावचा आहे, त्याची शेती आहे.
हं, हं. हां, हां. हां.
मग मला हा तू असं त्यानं मला सांगितलं वडिलांनी, तू त्याचा इंटरव्ह्यू घेऊ नकोस, नाहीतर तो पळून जाईल.
<chuckles> हां.
आणि मग साधारण मी साडी वगैरे बसले, तर मी हे 5:30-6च्या दरम्यान ते आले.
हां.
तर ताई काळी पॅन्ट पांढरा शर्ट घातलेला, चष्मा, मुलगा बघितल्याबरोबर मला इतकं आवडलं माहित आहे, कारण ऑलरेडी मी हा 100 BA BCom वाल्यांपासून रिजेक्ट झालेली होते.
हां. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे म्हटलं याच मुलाशी मला लग्न करायचं आहे.
हं, हं.
आणि ताई तुम्हाला सांगते, नंतर यांनी बिचाऱ्यांनी मला काही एखादा शब्द नाही विचारलं नाही.
हं.
ते त्यांचा मित्र आणि त्याची बायको आणि हे आलेले, कारण बरोबर कोणतरी पाहिजे ना.
हं. हो, हो, हो.
मग ते जाताना माझ्याकडे बघितलं, फक्त ह्यांनी मला एक शब्दानं विचारलं की मी पसंत आहे का तुला म्हणून, एवढंच विचारलं.
हां. हं, हं, हं. <chuckles> हं.
आणि मग गेल्यावर मी वडिलांना म्हटलं, बरं त्यांनी विचारलं आणि मी बघितलं, मी अक्षरशः त्यांना बघितलं वेडी झाले.
हं.
मी म्हटलं वडिलांना की हेच मला पाहिजेत म्हटलं, यांच्याशीच मला लग्न करायचंय, दुसरे नको.
हं. अच्छा. हां, हां.
मग वडिलांनी पाठपुरावा केला आणि हा नंतर मग सांगितलं की नंतर त्यांच्याकडून होकार आला ताई.
हां, हां. हं, हं. चौकशी केली.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे यांचं एक म्हणजे एकत्र, मला एकत्र फॅमिली होती पण सगळे वेगवेगळे होते आणि कामानिमित्त हे मुंबईला होते.
हं. हं, हं, हं. हं, हं.
सासूबाई म्हणजे एकत्र फॅमिली असून जवळ कोण नव्हतं.
अच्छा. हं, हं.
हे इंजिनियर झालेले होते.
हं, हं.
भरपूर, दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर केस, अजूनही केस आहेत त्यांना या वयाला.
अरे वाह! बघा.
दाढी पण नव्हती.
हं.
दुसरी गोष्ट इंजिनियर आहेत, शेती आहे, म्हणजे मी जे अटी केलेल्या होत्या त्या सगळ्या देवानं मला हे केलेलं होतं.
हं, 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 हं. अरे वाह!
आणि मग त्याच्यानंतर ताई 1 डिसेंबर 96 साली आमचा मुंबईमध्ये हे
हं.
एंगेजमेंट झाली आणि 1 जानेवारी 197ला आमचं लग्न झालं ताई.
अच्छा. अरे वाह! मुंबईत झालं?
आणि त्याच्या नाही, सांगलीमध्ये झालं. एंगेजमेंट आमची मुंबईला झाली.
हे मुंबईचे आहेत का?
हो, नाही, सांगलीला, पण कामानिमित्त मुंबईला होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि ताई याच्यामध्ये ना म्हणजे गणपती बाप्पांना आमच्या दोघांना बघा की कसं जुळवून आणलं आणि ते सुभद्रा भरणचं कसं हे झालं खूप.
हं. हं. किती सुंदर, सुंदर अनुभव आहे.
हा, मग त्या आणि ताई माझ्या लग्नाला आता नाही म्हटलं तर 28 इयर्स कंप्लीट झालं. We are happy.
हो, हो.
आणि आणि आता आणि ताई दुसरी गोष्ट, लग्न झाल्यावर 6 महिने माझे वडील यांना माझ्या मिस्टरांना फोन, पतींना फोन करायचे, तुम्ही व्यवस्थित आहात ना, का माझ्या मुलीनं तुम्हाला त्रास दिलाय काय, असेल तर तिला.
किती सुंदर, किती सुंदर. हं. हो का? <laughs> आई गं! असं म्हणायचंय.
हो, ताई 6 महिने रात्री फोन करायचे त्यांना.
<laughs> बापरे!
मग त्या पतीने मला खूप सांभाळून घेतलं. त्याच्यानंतर हळूहळू राग कमी होत आला ताई. मग आता म्हणजे खूपच <laughs> हे मी म्हणजे खूपच हे झालं म्हणजे.
<laughs> <laughs> खूप सुंदर, सुंदर अनुभव ताई तुमचा.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> श्री स्वामी समर्थ.